बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज फेडरेशननं विविध मागण्यांसंदर्भात जुळे सोलापूर शाखेसमोर जोरदार निदर्शनं केली.
बँकेमध्ये टेम्पररी PTCची भरती करणं, शिपाई तसंच लिपिकांची भरती करणं, विशेष सहाय्यकांची भरती करणं, संघटनेची ताब्यात घेतलेली कार्यालयं परत करणं तसंच डी ज्युरे कराराचं पालन करणं अशा विविध मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज फेडरेशन औरंगाबाद सोलापूर युनिटच्या वतीनं दिनांक 6 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजता बँक ऑफ महाराष्ट्र जुळे सोलापूर शाखेसमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी स्वाक्षरी मोहिमेनं या आंदोलनाला सुरुवात झाली. यामध्ये 28 फेब्रुवारी रोजी मागणी दिवस बॅचेस लावून काम करण्यात आलं. 2 मार्च रोजी ऑल इंडिया फेडरेशनची कार्यकारिणीची सभा पार पडली. त्याचाच एक भाग म्हणून 6 मार्च रोजी विविध शहरातील झोनल ऑफिससमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. या पुढील आंदोलनात 9 मार्च रोजी सोशल मीडिया कॅम्पेन, 12 मार्च रोजी सर्व झोनल ऑफिससमोर धरणे कार्यक्रम, 17 मार्च रोजी मुख्य कार्यालयासमोर धरणे आणि मास डेप्युटेशन तसंच 20 मार्च रोजी देशव्यापी संप असा एकूणच कार्यक्रम राहणार आहे. दरम्यान जुळे सोलापूर शाखेसमोरील या आंदोलनास सरिता कुलकर्णी, अतुल कुलकर्णी, संतोष चित्याळकर, अविनाश मगर, किरण श्रीगिरी आणि अधिकारी वर्गाचे सागर दीक्षित यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्रत्येक शाखेतील पुरुष तसंच महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आंदोलन यशस्वी करण्यासाठी मंडलिक आयवळे, शिल्पा कुलकर्णी, श्रीदेवी मेंगुले, सचिन काळे, सुजाता होंडरे आदींनी परिश्रम घेतले.
से बोल, से बोल, से बोल, से बोल, लाठी लेकर, लाठी लेकर, डंडा लेकर, डंडा लेकर.